2 मिनिटं शांत राहा. ए, शांत राहा कोणी.
दादा.
थांबा, जागेवर थांबा, जागेवर, जागेवर थांबा, जागेवर थांबा. दोघं जिथे जिथे आहे तिथे थांबा. सर्वांना शांत राहायचं आहे. आवाज. एक जण तिथे चालला जा.
त्यांना दोघं तिघं जण तिकडे.
हिंदवी स्वराज्याची राजधानी अर्थात किल्ले रायगड, दुर्गराज रायगड म्हणून ज्याला संबोधलं जातं, इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि इथेच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या काळामध्ये राजदरबार भरायचा. खूप अंतरावर आहे मी, माझे सगळे हिंदुत्ववादी सहकारी बऱ्याच अंतरावर आहे. तुम्हाला सगळ्यांना आवाज येतोय का माझा? हो म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की. एकदम हळू बोलतोय मी, तरी सुद्धा आवाज महाराजांच्या मेघडंबरीपर्यंत जातोय, महाराजांच्या मूर्तीपर्यंत आवाज जातोय. म्हणजे त्या काळातलं हे सगळं वास्तुशास्त्र कौशल्य त्या काळात वापरलं गेलं. विशेष आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हेतू असा होता की राजदरबारात कुठेही बसलेला असला माणूस तरी त्याचं मत, त्याचं म्हणणं थेट महाराजांना ऐकायला गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या राजदरबाराची रचना आहे. आणि फार आपण बघू शकता खूप अंतरावर आहे. मला तर अक्षरशः अंगावर काटा येतोय, इतक्या दूरपर्यंत आवाज कसा जातोय. जो हिंदू हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा.
जातोय आवाज जातोय. जो हिंदू हित की बात करेगा, जो राम को लाए है, जय श्रीराम, हर हर. विशेष आहे. आता जोरात एकदा जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ आई साहेबांचा हर हर जय श्रीराम.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, तसे तिथे थांबा.